नमस्कार, मी वैद्य सत्यजित एकांडे, चिपळूण येथे श्री आनंदतीर्थ आयुर्वेद चिकित्सालय या नावाने आमचं चिकित्सालय आहे. आमच्या शाखा दादर आणि पनवेल इथे देखील आहेत. आम्ही गेले 16 वर्षे चिपळूण येथे शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा सर्व रुग्णांना देत आहोत. आतापर्यंत आमच्या येथे 6 ते 7 हजार रुग्णांना आम्ही चांगल्या प्रकारे ट्रीट केलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारचे आजार, जसे वाताचे आजार, पित्ताचे आजार, पोटाचे आजार, केसांचे आजार, वंध्यत्व, PCOD, स्त्रियांचे आजार, त्यासोबत स्थौल्य, वजन वाढणे, वजन कमी करणे, लहान मुलांचे, कुपोषित मुलांचे आजार, अशा विविध आजारांवर आम्ही चिकित्सा देतो. आमच्या इथे सुसज्ज असे पंचकर्म चिकित्सालय देखील आहे. त्याच्यामध्ये जी प्रमुख पंचकर्म आहेत, वमन, विरेचन, बस्ती, तसेच नस्य, शिरोधारा ही सुद्धा अतिशय सुंदररित्या केले जातात. पंचकर्मासाठी लागणारे सर्व प्रकारचे सोय आमच्या इथे आहेत. आयुर्वेद हा शाश्वत शास्त्र आहे, जे आपण निरोगी कसं राहायचं हे शिकवतं. आयुर्वेदामध्ये पंचकर्मालाही फार महत्त्व आहे. पंचकर्म जे आपल्याला निरोगी ठेवतात, तसेच जे विविध आजार होतात त्यांचं समूळ उच्चाटन देखील आयुर्वेद करतो. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष जे आयुर्वेद माणसाला फार त्रास देतात, त्याच्यामध्ये वाताचे आजार हे प्रामुख्याने कोकणसारख्या प्रांतामध्ये फार आढळतात. वाताचे सुद्धा भरपूर प्रकार आहेत, पण त्यामध्ये संधिवात, आमवात, वातरक्त हे आजार प्रामुख्याने दिसून येतात, जे माणसाला फार त्रास देतात. त्याच्यामध्ये विविध लक्षणांनुसार त्याची वेगवेगळी चिकित्सा सांगितली आहे. त्यामध्ये पंचकर्मामध्ये बस्ती ही चिकित्सा अतिशय उपयुक्त आहे. या सर्व प्रकारच्या बस्तीच्या चिकित्सा आपल्या इथे आपण देतो, त्याचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा. ज्या प्रकारे वात हा एक दोष आहे, त्याप्रमाणे पित्त हा सुद्धा फार असा त्रासदायक असा आजार आहे. पित्ताच्या आजारांमध्ये आम्लपित्त, अल्सर, अपेंडिक्सचे आजार, त्यानंतर त्वचेवर उठणारे पित्त, त्यासोबत डोळ्यांमध्ये जाणारे पित्त आणि डोकेदुखी, अर्धशिशी हे पित्ताचे आजार माणसाला होत असतात. ह्या सर्वांसाठी आयुर्वेदामध्ये विरेचन नावाचं पंचकर्म सांगितलेलं आहे. विरेचनाने तुम्हाला पित्तापासून पूर्णतः मुक्ती मिळते. तसेच पित्तासाठी आयुर्वेदाचे काही पथ्य सांगितलेले आहेत, ते सुद्धा अतिशय पाळणं गरजेचं आहे. पित्तासाठी काही काढे आलेले आहेत, जसे की परिपाठादी काढा, नागिनसारखे आजार हे सुद्धा पित्ताच्याच प्रकारामध्ये मोडतात. त्याची सुद्धा अतिशय उत्तम चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. कावीळ हा जो आजार आहे, जो मूळतः यकृत दृष्टीमुळे होतो, तो सुद्धा एक पित्ताचाच आजार आहे. हा कावीळचे रुग्ण आपण पाहतो की अतिशय त्रासदायक आहेत. त्यानंतर दारूचे अतिसेवनामध्ये जे होणारे आजार आहेत, ते सुद्धा दारू ही आत जाऊन सुद्धा यकृतालाच खराब करते आणि त्याची सुद्धा अतिशय सुंदर चिकित्सा आयुर्वेदामध्ये सांगितली आहे, जी आपल्या चिकित्सालयामध्ये आपण देतो.
आयुर्वेद आणि सौंदर्य चिकित्सा. सौंदर्य स्वरूप आणि सुंदर केस, सुंदर चेहरा हा प्रत्येकाला हवा असतो. ज्याच्या त्याच्या वयानुसार आपली त्वचा बदलत जात असते. आयुर्वेदामध्ये आपल्या वयाच्या अनुषंगाने होणारे त्वचेवर बदल, चेहऱ्यांमध्ये बदल, केसांमधले बदल यासाठी सुंदर अशी औषधं आलेली आहेत. तसेच आयुर्वेदिक उपचार देखील आहेत जे आपल्या वयानुसार चेहरा सुंदर ठेवतात आणि चिर तारुण्य राखण्यासाठी, म्हणजे म्हातार जसं वय वाढलं तरीही आपला चेहरा तरुण दिसावा यासाठी सुंदर अशी आयुर्वेदिक औषधं, काढे तसेच काही लेप आलेले आहेत जे आपण देतो आणि त्याचा सुंदर असा उपयोग दिसून येतो. त्यासोबतच केसांसाठी केसांचे प्रकारानुसार म्हणजे वात प्रकृतीचे केस, पित्त प्रकृतीचे केस आणि केस दाट केस अशानुसार त्यांची वेगवेगळी अशी औषधं आलेली आहेत. केस गळती किंवा केसांमध्ये चाई पडणे, केसांमध्ये केस कोंडा होणे, केस तरुण वयातच लहान मुलांमध्ये केस पांढरे होणे असे विविध केसांचे आजार दिसून येतात. ते आयुर्वेदानुसार अतिशय सुंदररित्या आणि अतिशय जलदरित्या बरे होतात. यासाठी जरूर आपण आमच्या चिकित्सालयाला भेट द्या. आयुर्वेदिक प्रकृती परीक्षण म्हणजे आपली प्रकृती कशी आहे हे आयुर्वेदानुसार जाणून घेणं अतिशय गरजेचं असतं. हे प्रकृती परीक्षणासाठी नाडी परीक्षा ही अतिशय उपयुक्त आहे. त्यासोबतच त्यांचा जन्मकाळानुसार सुद्धा त्याची प्रकृती ठरते. ह्या दोन प्रकृती परीक्षण केल्याने आपल्याला आपली प्रकृती कोणती आहे, वाताची प्रकृती आहे की पित्ताची प्रकृती आहे की कफाची प्रकृती आहे याचं ज्ञान त्या व्यक्तीला होतं आणि त्या अनुषंगाने आपण कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कोणता आहार घेतला पाहिजे याचं त्याला ज्ञान मिळतं. आणि प्रकृती परीक्षणाचा फायदा असा होतो की तो माणूस आजारीच पडत नाही, कारण की त्याला अगोदरच माहीत असतं की त्या कोणत्या गोष्टीने त्याला त्रास होतो, कोणत्या गोष्टीपासून त्याने काळजी घेतली पाहिजे आणि कोणता आजार मला झालेला आहे आणि त्यात मला तो कसा बरा करता येईल हे प्रकृती परीक्षण केल्यामुळे समजून येतं त्या व्यक्तीला. त्यामुळे माझं असं आव्हान आहे की आपण जरूर एकदा आमच्या चिकित्सालयाला भेट द्या, तुमचे प्रकृती परीक्षण आपण करून घ्या.